श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी निमित्त नांदुरा येथून श्री संत जंगली महाराजांची पायदिंडी दिनांक एकोणावीस जून रोजी भक्तिभावाने रवाना झाली आहे. यावेळी नांदुरा अर्बन बँकेच्या वतीने दिंडीचे भव्य स्वागत करण्यात आले. श्री संत जंगली महाराज संस्थान येथून वारकरी यांच्यासह आषाढी निमित्त पंढरपूर येथे निघालेल्या वारीचे श्री महादेव गोरक्षण संस्थानचे अध्यक्ष आमदार राजेश एकडे यांच्या हस्ते पूजन करून स्वागत करण्यात आले. यावेळी नांदुरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने वारीचे भव्य स्वागत करण्यात आले. श्री महादेव गोरक्षण संस्थानद्वारा संचालित श्री संत जंगली महाराजांची वारी दरवर्षी याप्रमाणे यंदाही वाजत गाजत रवाना झाली. यावेळी पालखीचे शहरात ठिकठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. नांदुरा अर्बन बँकेच्या वतीने बँक परिसरात वारकऱ्यांना अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. संचालक व कर्मचाऱ्यांच्या वतीने महापूजा करण्यात आली. वारी प्रमुखांचे बँक उपाध्यक्ष दत्ता सुपे व सरव्यवस्थापक राजेंद्र पांडे यांनी शाल टोपी देऊन स्वागत केले. या प्रसंगी महिला कर्मचाऱ्यांनी फुगडी खेळून आनंद साजरा केलाय. यावेळी नांदुरा अर्बन संस्थेचे अध्यक्ष चंपालालजी झंवर यांच्या मार्गदर्शनात उपाध्यक्ष दत्ता सुपे, संचालक जगन्नाथ डांगे, सुभाष हरकुट, विष्णू खडसे, साहेबराव जवरे, विजय नाफडे, संजय घाटे, प्रकाश खंडेलवाल, दिनेश मुंदडा, व्यवस्थापक राधेश्याम खंडेलवाल आणि इतर कर्मचारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता महेश पांडे, नांदुरा.